राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं नैसर्गिक मित्र काँग्रेसला बगल दिली जाते का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. कारण मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने बुधवारी पक्षाकडनं विविध प्रभागांसाठी एकशे अठ्ठावन्न इच्छुक उमेदवारांच्या बैठका घेतल्या गेल्या. शिवसेना आणि मनसे यांच्या सोबत जाण्याच्या अनुषंगानेच उमेदवारांची चाचपणी सुरू असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांच्यासोबत जाण्याच्या तयारीत असून सोबत काँग्रेसने देखील यावं असं आमचा आग्रह असल्याचं पक्षातील वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. या संदर्भामध्ये आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्याला अधिक माहिती देतील. निलेश,
ही मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं ठरलंय आणि ते आता ठाकरेंसोबत जात आहेत, याच्यावर आता कुठेतरी शिक्कामोर्तब होत आहे. कारण याची पहिली बैठक आज आता होताना पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आज आपल्या सगळ्या इच्छुकांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. वीस ते पंचवीस जागांची त्यांना अपेक्षा आहे आणि त्याच अनुषंगानं आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्यासाठीचे प्रयत्न सुरू झाल्याचं आपल्याला दिसतंय. सोमवार शुक्रवारी वाय बी चव्हाण सेंटर इथं पहिली शिवसेना मनसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांची एकत्रित बैठक पार पडणार आहे. आणि या बैठकीमध्ये प्रामुख्यानं कशा पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे, कोणकोणत्या प्रभागांमध्ये आम्हाला अपेक्षित जागा आहेत, याची पहिली बैठक पार पडणार आहे. यातली महत्त्वाची बाब अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आपला जो नैसर्गिक मित्र आहे काँग्रेस, याला कुठेतरी आता बगल दिलेली आहे आणि ती बगल दिल्यामुळं कुठेतरी काँग्रेस संदर्भामध्ये आता काय होणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. खरं तर प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे सध्या माझ्यासोबत आहेत, आपण थेट त्यांना विचारणार आहोत. सर, खरं तर दोन्ही तुम्ही आता तुमचा नैसर्गिक मित्र आहे त्याला सोडताय आणि तुम्ही कुठेतरी ठाकरेंसोबत जाताय अशा पद्धतीची माहिती समोर येते. दोन दिवसात बैठक देखील होणार आहे, काय तुमचं म्हणणं आहे?
नाही नाही नैसर्गिक मित्राबरोबर आम्ही सोडतोय असं कोणीच सांगितलेलं आहे. आम्ही आज मा या ठिकाणी चर्चा करताना उमेदवारांच्या बाबतीमध्ये आम्ही चर्चा केल्या आहे. आमच्याकडे जेवढे उमेदवार एकशे बावीस लोकांनी मतदाना सॉरी उमेदवारी मागितली होती त्याची इंटरव्ह्यू आज घेतलेली आहे. वीस तारखेला एकवीस तारखेला संपूर्ण महाविकास आघाडीच्या असलेल्या नेत्यांशी चर्चा करून त्या दिवशी आम्ही अंतिम निर्णय घेऊ. आता तो निर्णय घेताना पुढे काय करायचं ते त्या दिवशी ठरवू.
काँग्रेस तुमच्यासोबत असणार आहे का? सातत्यानं बगल देते काँग्रेस तुम्हाला,
का काँग्रेसने जर आम्हाला बरोबर घ्यावं, शिवसेनेने बरोबर घ्यावं अशी सर्वांची आमची इच्छा आहे. त्यांनी तशा पद्धतीने निर्णय घेतला तर त्याचं स्वागतच करू, नाही घेतला तर आम्ही त्याचप्रमाणे जे आहेत बरोबर त्यांना घेऊन जाऊ.
म्हणजे ठाकरेंसोबत जाण्यासंदर्भात आता कुठेतरी शिक्कामोर्तब झाले असंच म्हणायचं का?
नाही, ठाकरेंच्याकडून पण आमच्या असलेल्या महायुती महाविकास आघाडी आम्ही लढतोय. महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढताना ज्या जागा आमच्याकडे आहेत त्या जागा देण्याच्या संदर्भामध्ये चर्चा करून मार्ग निघावा. ते जागा देताना आम्हाला पण कुठं जागा देताना कोणी अडवू नये एवढी इच्छा आहे. सन्मानजनक अशा प्रकारचा तोडगा निघाला तर ठीक आहे, नाही निघाला तर पर्याय आहे.
काँग्रेसला निमंत्रण देणार आहे का बैठकीचं तुम्ही?
शंभर टक्के. मी एकवीस तारखेला काँग्रेसची काँग्रेसची शिवसेनेची सगळ्यांची चर्चा करणार आहे.
आणि जर काँग्रेस आली तर
आता मी आढावा घेतलेला आहे, उद्या पुण्याचा घेणार आहे, त्यानंतर नवी मुंबईचा घेणार आहे आणि त्याचा अंतिम निर्णय आम्ही एकवीस तारखेला बसू.
आपण पाहतोय शशिकांत शिंदेंना आपल्याशी थेट बातचीत केली आणि यावर कुठेतरी शिक्कामोर्तब केले. जर काँग्रेस सोबत आली तर ठीक, अन्यथा आता आपण ठाकरेंसोबत जाणार आहे. या संदर्भातली थेट माहिती एबीपी माझाला एबीपी माझाशी बोलताना शशिकांत शिंदे जे प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे यांना दिली आहे.
हम्म नक्कीच धन्यवाद निलेश तू दिलेल्या माहितीबद्दल.
पूर्वी.
पण आताची ही एक महत्वाची घडामोड आहे की आता शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीने कुठेतरी ठाकरे बंधूंसोबत जाण्याची चाचपणी सुरू केली आहे, किंबहुना तशी तयारी झालेली आहे आणि काँग्रेस सोबत आल्यास उत्तम असा त्यांचा पवित्रा दिसतोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.